Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
जायचं नाही तुम्हाला?
मग जायचा डबा भरला का माझा?
केव्हाच भरून ठेवलाय मी तिथं.
बरं, मग किती वाजले पाहू द्या मला आता.
तुम्हाला एक विचारू का?
बोल ना.
आता लग्नाला सहा महिने होत आले, मग कुठेतरी फिरायला गेलो असतो मी.
मग
तुम्हाला का दुसरी भेटली हो?
काय
तुम्ही नीट धरायचे ना, वागूच नाही राहिले घरामध्ये.
आता काय वागू नाही राहिलं गाड आता काय झालं तुला?
हा मग काय, लोक बाहेरचं माझं कौतुक करता पण तुम्ही करते नाही.
आता कौतुक करायला टाइम तर पाहिजे.
मग तुम्ही आता का तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही माझे कौतुक करणार नाही.
कौतुक तर करतोच आहे ना तुझं ते घरात. काय काय झालं आता तुला?
तुम्ही किती खोटारडे आहे ना. तुम्ही दाखवता आणि किती मोठा बंगला दाखवला, तो बंगला तर त्या दुसऱ्याचाच निघाला.
मला ते घरच्यांनी दिले करून, भेटत नव्हती मला पण.
खोटं बोलून.
मग
अहो जाऊ द्या, माझ्या बापाची इज्जत म्हणून मी राहू राहिले, नाही तर दुसरं कोणी तेव्हाच पळून जाते.
जाऊ दे, चल टाइम झालाय मला, येतो मी आता.
येतो मी काय येतो, मला पार्लर जायला पैसे दिला
काय टाइम होईल परत. कायचे पैसे, कायचं काय पगार नाही होईल अजून, काही नाही होईल आता दोन चार दिवसांनी.
मग कधी होईल?
का
मग मी दुसऱ्या कामाला जाईन, माझ्या स्वतःचे प- खर्च मी करेन. मग
आजही कामाला जाय, तेवढं घरात पैसे ते दोन पैसे आलो मी.
घरात दोन पैसे दोन पैसे दे म्हणजे काय मा पैसा जाणार आहे का आता हे? खरे मा बाप म्हणतो ते लय फुकटे निघाले लोक, तेव्हा चांगलं पाहून केलं असं तर असं दोडच पडलं नसतं नशिबात.
आईला पावसाने लय येड्यात काढलं बा, सगळा चिखल झाला इथं. त्या डंपरवाल्याला फोन केला होता, तो का येतो काय माहिती, त्याला परत फोन लावून पाहतो. हॅलो, अरे ते डंपर सांगितलं तुला मी कधी? बरं बरं ठीक आहे, संध्याकाळपर्यंत पाठवून दे बरं का. अरे इथं रस्ता नाही जायला मला. चालेल चालेल, नाही नाही दोन नाही एकच लागतं आपल्याला. काय रेट चालू आहे आज सध्या? हा का, बरं ठीक आहे, चाल चालेल चालेल. हां चला, एक तर काम झालं, अजून एक काम बाकी आहे आपल्याला.
मी कुठं कामाला जाऊ, मला कोण काम देईन? पण मला काही काम येत नाही, धुणं भांडी येतं फक्त.
चला सरपंचांनी काम दिलं लावून, काय काम आहे, काय नाही, पाण्या पावसाचं चालू होणे राहिली ना ट्रॅक्टर भाऊ, काय करावं लागेल याला आता. नावाचा सरपंच आहे फक्त, आणि टाकी पाहिली तर दर टायमाला रिकामी, आणि म्हणजे काम करा, काय काम करा. हा याच्यात हवं बिवा आहे ना, चालू आहे ना. ओ सरपंच या इकडे, ट्रॅक्टर चालू आहे ना. काय आता डिझेल बिझेल आहे का त्याच्यात?
काय रे, काय झालं?
डिझेल आहे का त्याच्यात? चालू आहे ना तो.
अरे डिझेल आहे ना त्याच्यामध्ये, काल डिझेल टाकले पाय ना.
काय आता काय पाहू त्याला, खालून वरून पाहिला त्याला, चालू आहे ना तो.
अरे मग आहे ना काहीतरी ते बॅटरी बिटरी पाय बरोबर आहे का बरोबर?
बॅटरी पाहिली हो, सगळं पाहिलं तो.
हा थांब एक मिनिट, ते फिटरला फोन लावून पाहतो मी.
पहा बरं कोणता फिटरी.
हॅलो, हा फिटर आहे का? अहो म्हटलं ते आपला आहे ना महिंद्राचा ट्रॅक्टर आहे, तो बंद पडलाय, चालू आहे ना हो?
अं, नाही आता धक्क्यावर लागेल का सेल नाही ना बसत? बरं बरं, हा येऊन जा बरं तुम्ही. चालेल.
काय बोलवलं आता वर?
पीटर येऊ राहिला, ते पाहून घे काय काय नाही. ती गाडी येऊ राहिली, मी ती गाडी घेऊन येतो, त्याला रस्ता माहीत नाही.
हो चालेल चालेल. हा ओके ओके.
हा बरं सावळ ऐक ना, एक काम आहे, एवढं काम तर होईल आता.
हा बोला ना. हा
तर ती बाई भेटेल का आपल्याला?
अहो बाई कशाला लागत तुम्हाला?
अरे बाई आहे ना, ते घर कामासाठी बाई पाहिजे आम्हाला.
हा असं म्हणा ना, म्हटलं बाई तुम्हाला आता पाहतो.
ते बरं पाय मग असेल तर.
तो एक जण आहे त्याच्या मंडईला काम लागत होतो, तो सिद्धेश.
कोण रे?
हो सिद्धेश शिंदे नाही का, त्या घराकडे राहतो तो वारल्या घर.
हा हा हा
त्या बाईला विचारावं लागेल.
बरं त्याला फोन कर, त्याला विचार, तर मी ते काम पाहतो.
हो हं.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
याचं बी करून घेऊ लगेच, काय काय नाही.
मेन हे काम आहे बरं का.
हो हो चालेल चालेल. बाई आणायची, बाई आणायची ना.
कोणतं? बाई आणायचं. हा ठीक आहे.
हा पाहतो पाहतो.
हा
चला आता ते काम पाहावं लागेल. वहिनी आहे का नाही त्या घरी? वहिनी कोणाची बडबड करू राहिली?
कोणाशी नाही, माझं मीच बोलू राहिले.
हा का?
तुम्ही कशाला आले इकडं?
ते वाड्यावर चाला ना.
काय
हो वाड्यावर नाही, ते सरपंच तिकडे काम आहे, बोलवलंय तुम्हाला कामासाठी.
सरपंच का माझं काय काम?
काय काम आहे वाटतं, बोलवलं कामाला. तुम्ही बोलले असेल ना आधी काय?
आमचं काहीच काम नाही. आमच्या घराचा उतारा बी चांगला आहे, आम्ही घरपट्टी भरेल, नळपट्टी भरेल, आमचं काही काम नाही. आणि मुळात म्हणजे आमचं काही नाही, आम्हीच भाड्याने राहतोय.
हा का? हा, मग त्याच्यासाठी तुम्हाला काम लागत होतं ना, काम बघितलं आणि तिकडे बोलवलं त्यांनी असं.
काम लागत होतं तुम्हाला कोण बोललं?
हा त्याच्यासाठी पाठवलं सरपंचांनी.
तुम्हाला तुमचं भाऊ बोलला काय मला का माझ्यासाठी काम पाहिलं?
हा असं काय असेल मग त्यांनी सांगेल असेल ना.
हा का?
हो काय आता ते तिकडे गेल्यावरच कळेल काय काम आहे.
काय काम आहे? पेमेंट काय देतील?
पेमेंट देतील ना आठ नऊ हजार रुपये महिना.
एवढं महिना?
हम्म. हा मग काम तसं आहे ना, पण काम काय आहे काय नाही ते काय माहित नाही.
मला वाटलं हप्त्याला देतील. बरं चला मग, तेवढंच माझा माझा पार्लरचा खर्च तरी सुटन.
चल
तुमचा भाऊ एवढा दलिंदर भेटला, काय सांगू तुम्हाला.
चला चला.
जाऊ दे आता, हाय ते बरं आहे.
आईला सावळ्या किती गावाचं गेला, कुठं राहिला काय माहिती. लाकडं उचलायला लागलं त्याला, तिला कामच करीत नाही बरं. एक तास झाला गेलाय. तुला फोन लावून पाहतो मी. अरे फोनही लागा ना, कुठं व्यस्त आहे का ना? एक काम द्या ना, करीत नाही तो.
अजून किती लांब आहे?
इडच आहे ना, इडच आहे ना.
हा का?
हा
सरपंच घरी काय काम पण नेमकं?
काम आहे काय असेल ते, काय स्वयंपाक बनवायला वाटतं, माहेरी जायला त्यांची बायको त्याच्यासाठी.
हा का? यायचं का?
हा
अच्छा, नमस्कार सरपंच.
नमस्कार. काय रे
का आणली ना बाई सरपंच.
ही बाई आहे काय?
काय?
अ- अहो कामासाठी असं काम काम.
हा
कुठले आहे तुम्ही?
इथलीच आहे ना मी सरपंच, तुम्ही ओळखता ना माझ्या नवऱ्याला?
तुमच्या नवऱ्याला ओळखीत असेल पण मग तुम्हाला नाही ओळखलं.
हा तुम्ही नव्हते ना आमच्या लग्नाला?
हा
काय त्यांनी आमच्याशी फसून लग्न केलं ना म्हणून नव्हते तुम्ही.
असं आहे काय?
हम्म.
मला बोलावलं असतं, सगळं सांगितलं असतं मी बरोबर.
कोणाला? जाऊ कुठे गेले तुम्ही?
तुमच्या घरच्यांना थोडंसं काम होत चालू.
हम्म.
बरं काम बिम येतं ना व्यवस्थित?
हा मग पण काय काम आहे?
हा काम काही नाही, तसंच घरातले काम,
हा मग ते तर काय बाहेरचं काम आहे.
मग काय अडचण नाही.
पण पेमेंट किती देणार?
पगार देऊ ना. तुम्ही किती घ्या?
अं, तसं दहा हजार रुपये हप्ता दिला असता.
एवढा?
हा माझ्या नवऱ्याला पण आहे ना सध्या कंपनीत ना पेमेंटच नाही झालं सध्या, आमची लय तारांबळ चालू आहे हो.
अहो नाही ना, एवढं नाही ना. दहा हजार रुपये महिना द्या त्या लोक, तुम्ही हप्ता मानत्या.
अहो नुसतं दोन भांडे करायचेच बाई, नुसतं दहा हजार रुपये घेते मी, तर स्वयंपाक पण करणार आहे.
स्वयंपाकी फक्त पंधरा दिवस आता बायको माहेर गेली म्हणून.
जाऊ द्या मग, मला काय परवडत नाही.
हो बाई थांबा थोडा वेळ. काय तुम्ही
हा मग ते मला परवडत नाही ना, परत माझ्या नवऱ्याला पण विचारावं लागल,
अहो मी सांगतो ना त्याला,
ऐकलं बी पाहिजे ना.
ऐकल तो. त्याला काय, त्याला काम देऊन टाकू आपल्या इथं.
हा नवऱ्याला काम देऊन टाका ना का असं
तुम्ही आपल्या इथंच राहायचं, इकडे शेड बीड मोठं बांधिले, काय अडचण नाही, तिथं राहा तुम्ही.
हा का?
त्या म्हशी बिशी पिळायला काम आहे ना.
शी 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 शी, माझा नवरा असले काम नाही करत.
शेण
पिळायला माझ्या दूध काढाय म्हणतो बाई तो.
दूध हा.
अच्छा
हा जमल ना मग?
हा जमन ना.
दोघे जण यायचं.
दोघं त्यांना विचारावं लागेल.
मी सांगतो त्याला. त्याचा नंबर आहे का?
आहे ना, देऊ का फोन?
ए नाही, फोन नाही, नंबर घे रे.
हा लावतो मी फोन लावून बघतो.
नंबर आहे का?
हा मग नंबर आहे ना.
बर त्याला फोन लाव, त्याला विचार.
हो हो चालेल चालेल.
नंबर घेत होते ना
नाही नाही काय नाही, आहे त्याच्याकडे म्हणतो.
नाही नंबर आहे माझ्याकडे नंबर.
बरं ठीक आहे. बरं मग ते ट्रॅक्टरचं काय झालं?
ट्रॅक्टर आता तो आला असेल तो फिटर काय काय करायचं होतं ना ते.
हा घे घे न निघ, तेवढं काम करून घे.
हा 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 हे काय चालेल चालेल.
हा हा
ठेवू का मग?
तुम्ही? असं दिवसा ढवा त्यांना दारू देता का मग?
धार नव्हती हो, ते ऑइल संपलं ट्रॅक्टरचं, ते ऑइल दिलं त्याला. हा बोला ना.
अच्छा सरपंच त्याला किती पेमेंट देता हो तुम्ही
त्याला काय दहा हजार रुपये आहे महिन्याला.
महिन्याला?
हा काम काय नाही, हेच ट्रॅक्टर नागरणी वखरणी करीतो, बाकी नाही काही काम.
काय काम करतो तो? हम्म.
बरं ते तुझ्या नवऱ्याचं नाव, सॉरी हा तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा ना.
सिद्धार्थ.
सिद्धार्थ कोणचा? मला काय ओळख जाणार बदीची.
ते नाही का डोकझोडे, सिद्धार्थ डोकझोडे.
हा तो सिद्ध तो बेवड्या.
बेवडा?
मग अहो बाई लय बेवडा होता तो, माहिती का?
बेवडा नाहीये, चांगला आहे माझा नवरा.
तो आधी माझ्याकडेच कामाला होता.
नाही ना, पण आता ड्रिंक वगैरे थोडे करतात, त्यांना तर काय चपचा बी व्यसन नाही.
खोटं बोलला असेल तो तो मला.
अहो खोटं ते विचारू नका, खोटं म्हणजे त्यांनी पण लग्न करायसाठी दुसऱ्याचा बांगला दाखवला आणि आता भाड्याच्या घरात ठेवलंय.
अहो
काय सांगू ते नाही का ते कोणते तरी घोटाळे सरपंच होते त्यांचा.
बंगला बंगला कोणता दाखवला तुम्हाला? घोटाळे सरपंच. हा तो जोडीदार आहे आपला, त्याचाच बंगला दाखवला तुम्हाला मग.
हा हा
आईला लय खोटे लोक आहे भो.
काय मी पोरी करून आणण्यासाठी काय काय बोलते आणि सांगता येत नाही. पण आता कसं माझ्या बापाची तिकडे लय इज्जत आहे, माझ्या गाव माझा बाप गावचा पाटील आहे तिकडं, काही सांगता येत नाही म्हणून तर, नाही तर याला कवाच लात मारून निघून गेले असते.
अरे वा, तुमचं दुःख तर लयच मोठं आहे आता.
बरं जाऊ द्या, टेन्शन ना घेऊ, मी आहे ना.
कशाला?
म्हणजे काम देतो तुम्हाला, तुमच्या नवऱ्याला पण देतो, ताण घेऊच नका. तुम्ही माझ्याकडे आले ना, टेन्शन ना घेऊ. एक काम करा, हे गाडी येतील येईल, थोडं साईडला येऊ का आपण? या घ्या, थोडं साईडला या ना.
सरपंच असं म्हणता जाऊ थोडं कसं.
काय बोलला का बाई?
अं, माझ्या नवऱ्याला फोन करू का?
अं, काय फोन काय त्याला काय त्याला?
नाही, त्यांना सांगावं लागेल ना का मी इकडे आले असं, नाही तर ते घरी आले तर मला परत विचारतील ना.
काय नाही, या ना थोडं जवळ या ना.
कशाला जवळ? बरं नाही का?
या ना, येतं या ना. एवढं लांब काय करू राहिले तुम्ही? बरं पगार किती घ्या ना तुम्ही?
तुम्ही किती देणार?
आता आम्ही तुम्ही म्हणशाल तेवढे देऊ.
माझा कसा पहिलाच टाइम आहे असं लोकांच्या इथं काम करायचं. माझ्या बापाने मला कुठं.
लोक, अहो लोक नाही आम्ही गावचे माणसं, स- सरपंच आहे आम्ही.
हा ते सरपंच
लोक कसं काय म्हणता तुम्ही?
लोक, मग तुम्ही कोण आहे?
लोक नाही या गावचे, गावचे सरपंच आहे आम्ही.
प्राणी का मग?
मग थोडं असं थोडं जवळ या.
हा ठीक आहे ना,
हे
जवळच आहे मी.
लय लांब झाले तिच्या त्या मुंग्या चालतील तुम्हाला. या घ्या. बरं मग अहो कशाला करता त्याला कॉल ते बेवड्याला?
हा, माझ्या नवऱ्याला कॉल करू का?
तुम्हाला मी काय
अहो माझा नवरा बेवडा नाही असं नका म्हणू, असं चार चौकात इज्जत घालू राहिले.
बरं तो आता कुठं जातो कामाला?
एम I D C मध्ये.
एम I D C M I D C मध्ये फोन लावू का?
हम्म. कोणाला?
आपल्या सगळ्या ओळखी तिथे.
मग सांगा ना त्यांना मॅनेजरचं पद द्यायला, पेमेंट करायला लावा ना आमचं.
आता या बेवड्याला मॅनेजरचं पद देतील का? अं, ते कंपनीत काय काम करतो तो?
काय नाही, ते मशीन चालवता ना.
मशीन कसलं मशीन चालवत?
हा ते कसलं तरी ते मशीन काहीतरी म्हणतं ना तिथं,
असं खाली घेऊन फिरते ते
काय माहिती.
खाली बी ते मशीन बिशीन काय नाही चालली तो जिकडे झाडू मारायला आहे.
मग झाडू
हा तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही असं काही नसेल ना.
अहो तिथले माणसं आहे आपले चांगले ओळखीचे, त्यांना कॉल केला होता मी, विचारलं त्यांना मी.
हे तर मला कधी बोललं नाही असं. एवढे वाईट दिवस आले माझ्यावर, तुम्हाला काय सांगू.
तुला लय फसवलं बरं का बाई तुला.
बाईने अर्चना नाही माझं.
हो सॉरी सॉरी.
बरं झालं सर पण तुम्ही सांगितलं, आज ना लय झालं त्यांचं, जाऊ द्या.
इकडे चालली तू? इकडे ये दोन मिनिटं. ए इकडे इकडे इथे उभी राहा ना.
मग तुम्ही आज हात कशाला धरता?
अगं मग तू चालली होती म्हणून म्हटलं इथे उभी राहा जवळ.
आजपर्यंत मी माझ्या नवऱ्याला कधी माझ्या हात नाही धरू दिला.
हात नाही दर दिला मग असं कसं काय तुम्ही लग्न केलं?
नाही ते असंच.
असंच लग्न बिग्न केलं आणि तू म्हणते हात धरून नाही दिला.
हा
बरं एक काम कर, आपली गाडी आहे, आपण येऊन जाऊन येऊ.
काय
चल मला दाखवून आणतो ना तुला.
कुठं? नाही नको, तुम्हाला काय बोलायचं इथंच बोला. ते काम काय करायचं ते सांगा, पेमेंट किती देणार ते सांगा, जाते मी घरी.
तुम्ही किती घेशाल सांगा?
तुम्ही किती देणार?
अहो पैसा लय आपलं. बरं ऐक, लय लोड घेऊ नको, धरी हे पैसे. आता पाच हजार दिले धरी, कमी आहे का? हे हजार घे धरी, सहा हजार आहे. ऐक पैसे घे, ऐक मावलं धर, जाऊ दे.
ओ पण तुम्ही असा हात कशाला पकडता डायरेक्ट? असं मला आवडत नाही हात पकडलेलं.
अगं मग पैसे घे न संध्याकाळी ना तेवढं ते आपलं काम आहे ना तेवढं कामाला येत जाय, टेन्शन घेऊ नको.
हा म्हणजे
अगं स्वयंपाक पाण्याला येत जाय म्हटलं.
हा मग माझा नवरा आला का हे पैसे द्या मला, आता नको, मला नको आता ते पैसे, मी जाते.
हे पैसे राहू दे ना तुझ्याकडं.
तुम्ही ना कुठे चालली म्हणजे माझ्या घरी चालले मी.
नाही नाही कुठं चालली तू? एक मिनिट ऐक ना, तू पळते कशाला?
नाही नको, तुम्हाला काय बोलायचं ना म्हणून बोला, मी घरी चालले आता. बाय.
अगं एक मिनिट ए ऐक ना अर्चना, ऐक दोन.
तुम्ही असं नाही मागे नका येऊ, तुम्ही गावचे सरपंच, तुम्हाला लाज वाटते का? कोणी पाहिलं तर काय म्हणून?
अहो मग दोन मिनिटं ऐका ना तुम्ही, हे पैसे घ्या धरा.
मला नाही लागत पैसे, माझ्या नवरा मोकर पैसे कमवतो.
धर, अजून देऊ का?
मला नाही यायचं कामाला, मला कामालाच नाही यायचं तुमच्याकडं.
अजून देऊ का? तू पळती कशाला? एक मिनिट, अगं ऐक ना,
मा- मला कामाला नाही यायचं पण तुमच्याकडं.
अरे अजून टाक ना,
हे काय
जास्त टाक थोडं.
अरे परत जायला लागला आणायला वावरात, बाद झालं थोडं थोडं वावर.
काय वाचवा.
एक मिनिट चाल. अरे हे अगं ती कशाला तू
मग तुम्ही हात कशाला पकडता माझा?
तू चाल माझ्या संग चाल,
वाचवा.
तू चाल,
ए आवाज ऐकला का?
का तरी हे हाताला तिकडे आवाज पड.
आवाज येऊ राहिले तिकडून.
अहो, सोडा तुम्ही सरपंच असून असे काय करू?
तू चाल एक मिनिट माझ्यासोबत चाल का तू, चाल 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 चाल.
सोडा पहिले, सोडा. तर कोणी आहे की नाही?
त्या बाईचा आवाज येऊ राहिला. पळ पळ
अरे लय जोरात आवाज चाल.
प्लीज वाचवा,
ए पळ पळ.
हे चाललंय
वाचवा, सोडा मला, सोडा.
हो सरपंच, हे काय
होय काय सरपंच?
बरे झाले तुम्ही आले. अहो अहो
हो वहिनी, तुमचा काय तिकडं?
अहो काय नाही, अरे हे पाय लागलं त्या बाईच्या म्हणून तिला इकडे घेत होतो बाजू.
नाही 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 नाही
हा राहू द्या राहू द्या, तुमचं माहिती आहे मला सगळं.
राहू द्या,
खोटं बोलू राहिले.
काय माहिती?
काय म्हणजे काय पाय बेल लागेल असा हात लावता का डायरेक्ट?
हो बाई सांगा हो, काय बोललो तुम्हाला मी?
असं करा.
किती खोटं बोलता हा माणूस, माझी छेड काढत होता.
नाही रे नाही, शेट बीट नाही काढली.
कामाला बोलवलं म्हणे, कामाला बोलून अशी होतं का तुम्हाला लाज वाटते का?
हो काय वाटतं का तुम्हाला तुमचं काय आहे?
अहो काहीच बोललो नाही त्यांना, त्यांच्या पायाला लागलं होतं ना म्हणून बाजूला घेत
कुठं पाहायला लागेल
मला नाही
होतो.
तुम्ही धरून राहिले हाताला.
कुठं लागेल एकच दिसतंय.
अहो मग हात धरून इकडे घेत होतो नाही का
हा पाहायला
याने मला हाताला
काढायला,
लागेल नाही.
धरून ओढत त्यांच्या घरात नेण्याचा प्रयत्न केला.
हे काय चालू सरपंच,
हा
गाड्या येत्या ना म्हणून.
पटलं पाहिजे तुम्हाला हे.
थांबा थांबा, दोन सिद्ध्यालाच बोलवतो तुमचा
ए अरे काय कोणाला बोलू नका
काय लावला का
चाल.
ना.
तिच्या फोन?
फोन फोन लाव. सुट्टी झाली. हा आशीचा फोन. हॅलो, काय ग सरपंचाच्या घरी तू काल गेलती मारायला तिकडे सरपंचाकडे? बरं बरं आलो थांब, मी आताच आहे, येतोच आहे रस्त्यात आहे. हा आलो लगेच. शाळेला सरपंचाने काय.
पाहिले येईन त्याला बोलवलं.
अय
हो सरपंच लय माजले का तुम्ही?
ए थांब रे एक मिनिट,
ए आमच्या
नाही
ए एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, लांब रे लांब रे.
वहिनीला करतो का?
हॅलो सावळे कुठे रे?
काय म्हणजे लांब आहे काय?
ए लवकर ये, लवकर ये, लवकर ये, मॅटर झालं.
अहो त्याने ना माझा असा हात धरून ना ओढत नेण्याचा प्रयत्न केला.
लय माजले का तुम्ही का? हो सरपंच
तुमच्या
ए नीट बोल रे तू,
नीट बोल.
घरात पण आहे ना?
काय
हा हा मग नीट बोल म्हणजे हे अशा बायांच्या हात धरायचं राहतं का?
नीट बोल रे तू, नीट बोल. थांब थोडासा, थांब एक मिनिट, थांब थांब. बाईचा हात नाही
हेच उद्योग करता का तुम्ही?
हा
धरला, बाईला बाईला लागलं
हेच उद्योग करता?
हा कुठं
पायाला म्हणून मी तिकडे.
कुठे लागलं मला पाहायला? किती खोटं बोलता, अशी नाही म्हणून टाकील ना.
पायालाच लागेल नाही तर. हा हा
हो बाई लांब राहा तुम्ही, थोडस लांब राहा.
लांब राहा.
आईला सावळ.
काय सावळ्या बिवळ्या कोणी सावळ्या बिवळ्या
माझा
हॅलो,
म्हणजे काय?
कसे मग तुम्हाला.
अरे ये ना वाटकन.
हा
ते बंद करा फोन बिन.
ए फोन नक जाऊ, थांब रे, फोन नात नकलो.
हा
फोन बंद करा तो. कोणा बोल राहिले?
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब,
सरपंच तुमचा गेमच करा, थांबा आज.
थांब रे एक मिनिट.
काय थांबले लय माजले तुम्ही?
सुट्टी नाही तुम्हाला आता.
हा ए काय झालं इकडं?
हो सरपंच काय झालं?
अरे हे पाय नाही पोरं काय बोल राहिले.
याने माझा हात धरला.
हा
कोणी पाहिलं हात धरला? तू पाहिलं का?
मग
मग गागा आम्हाला आवाज
खरं तू पाहिलं का?
एवढा आवाज येतो
आला मग पाहिलं
पण तू काय
तिकडं पार, वाचवा वाचवा ना.
आलती मारायला इकडं.
एक मिनिट, तुम्ही फक्त पाहिलं आवाज आला ना हात धरला, पाहिलं का?
आवाज काय पाहिलं स्वतः मी.
मग
मग मी काय खोटं बोलू राहिले का?
कधी पाहिलं, कधी पाहिलं?
मी खोटं मला हात धरून घरी ओढ.
अरे गावचा सरपंच आहे तू, तुला लाज वाटते का?
ए थांब एक मिनिट, तू मी हात भीत नाही
लाज वाटली पाहिजे ना थोडी.
लय माजले.
धरला, तिला लागलं होतं म्हणून.
आणि तू काय आलती इकडं मारायला सरपंचाकडं?
हा
याने सांगितलं होता बा, याचं नाव काय हा तुमचा मित्र
अरे
अरे
हा चालू होता मार खायला.
अरे सावळ्या सरपंच पण तू पण माजला का?
ते सरपंच म्हणे बाई आहे कोणती कामाला म्हणे घेऊन ये, मग तुम्ही बोलले होते कामाला.
याने तुमचंच नाव सांगून आणलं मला.
मी कुठं सांगितलं तुला?
हा
यांना लाज वाटत नाही का रे?
ते सरपंच बोलले माझं
ए एक मिनिट थांब.
माझं धंदे करता का?
बोलणं झालंय म्हणे असं तसं म्हणून घेऊन आलो.
नाही नाही धंदे बिंदे काही नाही, बाईला कामाला बोललो होतो मी, त्याच्यामुळे तिकडे घेऊन चाललो बाईला.
कामच करून घ्यायचं बाकी काय होतं तुला?
कामाला बोलवलं, कामाला बोलायचं कुठं आम्ही?
कामच बोलायचं नाही, तू रिकामी काय काम करतो?
त्या जबरदस्ती माझ्या हातामध्ये पैसे देत होते म्हणे तुम्ही तिथं झाडू मारायला असं म्हणे.
कामात बोललो होतो मी.
अरे झाडू मारायला तू पाहिले येतो का मला कंपनीत?
हा
अरे जास्त बोललो का आमची माणसं तिथे कंपनीत आपल्या वावरामध्ये बांधले.
ए काय जास्त बोल नको.
तू काय बोल राहिला?
तुम्ही भाऊ काय राहिला हा ना त्याला काय करू राहिले?
तुला काढून टाकतील जास्त. कोण?
ए, घ्या रे, या पोलीस स्टेशनला घ्यायला चला.
ए, बोल नको.
ए, काय घे रे?
अरे, अरे, थांब एक ए,
हा?
हो हो, सोडा सोडा सरपंचाला
थांब.
ए, तू जाय.
सोडा.
ए, सावळ्या, तू जाय तिकडे.
हो
ए, या, मारू नका, टॉप पाटलाला मारू नका.
चला.
थांबा रे तुमच्या पाच. थांब थांब एक मिनिट.
कसं काय तिकडे मारायला निघ घरी चल.
जाऊ दे, मारू नका, जाऊ दे काय.
हो, जाऊ द्या, मारू नका.
नाही माझे तो काही काय आलो झक मारली इकडं.
अरे काय माहिती, अरे घरी मी कमवून आणतोय तरी.
ओय नीट बोल जरा, वहिनी तुझी.
वाचवलं आम्ही, आमचे उपकार ठेवा काही.
हा मग असं बोलत राहता का वहिनी ना घरी असंच म्हणता का?
ए चल घरी चल, निघ तू घरी निघ.
मी ना मा बापाकडे नेऊन मला नाही यायचं, निघा तिकडे, बॉम्बटा मारा तुमची.
इकडे जा, इकडे घर आपल्याला. चला रे, चालेल आता.
चला.